मित्रांनो, किमान आधारभूत किंमत धान खरेदी योजना, जर तुम्हाला हमी भावानं जर का धान विक्री करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला धानाची नोंदणी ही करणं आवश्यक असतं आणि त्यासाठी नेमकी राज्य सरकारच्या माध्यमातून पहिले एक वेळेस देखील तारीख वाढवून देण्यात आलेली होती त्याच्या संदर्भात आणि आता देखील एकदा परत एकदा तारीख वाढवून देण्यात आलेली आहे नोंदणीसाठी. मित्रांनो, नेमका धानाचा बोनस नेमका शेतकऱ्यांना कधी वितरित केला जाऊ शकतो, त्या संदर्भातील घोषणा ही नेमकी सरकारच्या माध्यमातून कधी केल्या जाऊ शकते, या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे कृषि सल्ला GRN योजना. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती ही वेळोवेळी अपडेट आपण देत असतो. मित्रांनो, त्यामुळे चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, किमान आधारभूत किंमत धान खरेदी योजनेच्या अंतर्गत पहिलेसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून जी तारीख 15 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख नोंदणीसाठी ठेवण्यात आलेली होती, त्याच्यानंतर ती वाढवून सरकारच्या माध्यमातून 31 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख ठेवण्यात आलेली होती. आता मित्रांनो, परत एकदा ही तारीख वाढवून राज्य सरकारच्या माध्यमातून 31 जानेवारी 2026पर्यंत धान उत्पादक शेतकरी ही नोंदणी करू शकणार आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून देण्यात येणारं बोनस हवं असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी नोंदणी करणं आवश्यक आहे आणि जर तुम्ही नोंदणी केली नाही तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून जे धान बोनस जाहीर करण्यात येईल ते धान बोनस हे दिल्या जाणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना हे धान बोनस वितरित केल्या जात असतं. त्याच्यामुळं अद्यापपर्यंत जर तुम्ही तुमच्या धानाची नोंदणी केलेली नसेल तर आता 31 जानेवारी 2026पर्यंत तुम्ही ही नोंदणी करू शकता. मित्रांनो, याच्यानंतर धान बोनस नेमकं कधी जाहीर होऊ शकतं, राज्य सरकार त्यावरती नेमकी घोषणा कधी करू शकतं? तर मित्रांनो, ही धान बोनसची जी घोषणा आहे ही एकतर हिवाळी अधिवेशनामध्ये होत असते किंवा बजेटमध्ये होत असते. जे बजेट आता फेब्रुवारी महिन्यामध्ये 1 तारखेला मांडलं जाईल त्या बजेटमध्ये आणि बजेटमध्येच ही घोषणा होऊ शकते. इतर कुठल्याही त्याच्याबद्दलचा शासन निर्णय काढून राज्य सरकार त्याबद्दलची घोषणा करणार नाही. त्याच्यामुळं कोणत्याही अफवांना बळी पडू नका. याची घोषणा ही फक्त आणि फक्त बजेटमध्येच होऊ शकते. ते आता जे आपला अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल बजेटचं, त्याच्यामध्येच या संदर्भातील घोषणा होऊ शकते आणि त्याच्यानंतरच या धान उत्पादक शेतकऱ्यांना हे धान बोनस वितरित केल्या जाऊ शकतं. तर चला मित्रांनो, नक्की व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.